111 महायोग मॅजिकल पोर्टल. सिंह राशीवाल्यांनो, ही तारीख अजिबात हातून जाऊ देऊ नका. या दिवशी हे दोन गुप्त उपाय केले नाहीत तर संधी निसटून जाईल. सिंह राशीवाल्यांनो, आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आज मी तुम्हाला सांगणार आहे असा 111 महायोग जो फक्त काही निवडक लोकांनाच माहिती असतो. हा योग म्हणजे इच्छा पूर्ण होण्याचं, लक्ष्मी आकर्षित करण्याचं नशीब उघडणारं आणि 2026 साठी मॅजिकल पोर्टल उघडणारं रहस्य. पण लक्षात ठेवा, हा उपाय अविश्वासाने केला तर काम करत नाही आणि कुणालाही सांगितला तर त्याची शक्ती कमी होते. जर तुम्ही सिंह राशी असाल आणि तुमचं आयुष्य बदलायचं असेल तर हा व्हिडिओ स्किप करू नका. सिंह राशी आणि 111 महायोगाचं रहस्य. सिंह राशी म्हणजे सूर्याची रास, आत्मविश्वास, तेज, नेतृत्व आणि राजयोग असलेली रास. पण 2025 शेवटाला आणि 2026च्या सुरुवातीला सिंह राशीवर काही काळ मानसिक ताण, पैशांची अडचण, इच्छा अपूर्ण राहण्याचा योग असा प्रभाव राहिलेला आहे. आणि म्हणूनच 111 महायोग हा सिंह राशीसाठी एक दैवी संधी आहे. एक जर्व सुरुवात, एक जर्व संकल्प, एक जर्व ब्रह्मांडाची मंजुरी. जेव्हा हे तीन एक एकत्र येतात तेव्हा मॅजिकल पोर्टल ओपन होतं. गुप्त उपाय कर. 1. तेजपत्ता इच्छापूर्ती उपाय. आता लक्ष देऊन ऐका, हा उपाय फक्त ऐकण्यासाठी नाही तर करण्यासाठी आहे. काय लागेल? एक तेजपत्त्याचं पान, स्वच्छ, तुटलेलं नसावं, पांढरा कागद, एक पेन, हिरव्या रंगाचा, शांत मन आणि पूर्ण विश्वास. योग्य वेळ खूप महत्वाची. तुम्ही हा उपाय खालीलपैकी कोणत्याही एका वेळेला करू शकता. सकाळी 11:11, दुपारी 1:11, रात्री 11:11 किंवा पहाटे 1:11. दिवसातून फक्त एकदाच करायचा आहे. लिहिण्याची अचूक पद्धत. एक तेजपत्त्याच्या वरच्या बाजूला हिरव्या रंगाच्या पेनाने 24 हा नंबर लिहा, कारण 24 हा लक्ष्मीला आकर्षित करणारा नंबर आहे. 24 जर समृद्धी, जर स्थैर्य, जर धनप्रवाह. 2. त्याखाली फक्त एकच इच्छा लिहा. खूप लोक इथे चूक करतात, एकापेक्षा जास्त इच्छा लिहू नका. 3. इच्छा नेहमी प्रेझेंट टेन्समध्ये लिहायची. मला पैसे मिळो, माझं कर्ज फेडलं जावं, माझ्या आयुष्यात भरपूर पैसा येत आहे, माझं कर्ज पूर्णपणे संपलेलं आहे, मी आर्थिकदृष्ट्या सुरक्षित आहे. 4. इच्छेखाली लिहा 2026. हे चिन्ह म्हणजे तुमची इच्छा कधीच थांबणार नाही, ती सतत वाढत राहील. लिहिल्यानंतर काय करायचं?
11:11 इच्छा लिहिल्यानंतर तो तेजपत्ता लगेच जाळून टाका किंवा मातीमध्ये पुरा. घरात ठेवू नका, कुणाला दाखवू नका, फोटो काढू नका. फक्त मनात म्हणा, माझी इच्छा पूर्ण झालेली आहे, धन्यवाद ब्रह्मांड. हा उपाय घरातली नकारात्मक ऊर्जा काढून पैशाची एनर्जी आकर्षित करतो. साहित्य: कडुलिंबाची 5 पानं, 2 लवंग, 2 वेलदोडे, थोडी सिनेमन पावडर, दालचिनी पावडर, गंगाजल. गुलाबजल तयार करण्याची पद्धत: कडुलिंबाची पानं, लवंग, वेलदोडे हे सगळं बारीक पूड करा. 2. एका भांड्यात साधं पाणी घ्या, त्यात थोडं गंगाजल प्लस गुलाबजल मिक्स करा. 3. त्यामध्ये ही तयार केलेली पूड टाका आणि 1 मिनिट मनात म्हणा, या पाण्यात समृद्धी, लक्ष्मी आणि पॉझिटिव्ह ऊर्जा सक्रिय होत आहे. वापरण्याची पद्धत: हे पाणी घराच्या कोपऱ्यांमध्ये, दरवाजाजवळ आणि घरात हलकं शिंपडा. पुसू नका, फक्त शिंपडा. 1 तारखेपासून हा उपाय केल्यास घरात पैसा टिकतो, खर्च कमी होतो, वाद कमी होतात, पॉझिटिव्ह एनर्जी वाढते. सिंह राशीवाल्यांनो, हे दोन्ही उपाय करताना एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे. कुणालाही सांगू नका, सोशल मीडियावर पोस्ट करू नका, मी उपाय केला असं बोलू नका, कारण मौनात शक्ती असते, गुप्ततेत परिणाम असतो. जर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल आणि हा उपाय नक्की करणार असाल तर कमेंटमध्ये फक्त एक शब्द लिहा, मी तयार आहे. आणि जर तुम्हाला 2026 साठी अजून गुप्त उपाय हवे असतील तर कमेंटमध्ये लिहा लक्ष्मी कृपा. सिंह राशीवाल्यांनो, ही तारीख हातून गेली तर पुढची संधी वाया जाईल. म्हणून आजच संकल्प करा, विश्वास ठेवा आणि ब्रह्मांडावर सोडा. जय लक्ष्मी, जय महायोग, श्री स्वामी समर्थ.